मित्रांनो, शुभप्रभात. हे आपली शाळा सन्मती विद्यालय तारदा आणि या शाळेमागचं असं छानसं ग्राउंड आहे, जे आपल्या आसपासच्या 5 गावामध्ये एवढं चांगलं ग्राउंड कुठेही नाही आहे. तर त्या ग्राउंडच्या सुशोभीकरणासाठी आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे, झाडे लावा झाडे जगवा ह्या उद्देशानं आम्ही झाडे लावलेले आहेत. ती झाडे आपण आज पाहू. टोटल झाडे आहेत 100. झाडांची वयोमर्यादा आहे 2 वर्षे. तिथून सुरुवात होत आहे. झाडांना आपण ठिबक केलेलं आहे. आज वार आहे शनिवार. आठवड्यातून एकदा आपल्याला हे मागं जे कारखाना दिसतो महेश मिल यांच्यामार्फत आपल्या आठवड्यातून एकदा पाणी मिळते झाडांना. तर त्यांनी आपल्याला पाणी गेले 2 वर्ष सतत देत आहेत पाणी, आणि त्याच्यामुळे झाडे छानशी वाढलेली आहेत. तर पाहून घेऊ आपण ती झाडे. साधारणतः आठवड्यातून 1 तास ते 2 तास झाडांना पाणी त्यांच्यामार्फत मिळतं. हे आहे बदामचे झाड. इथून आलेलं आतून कनेक्शन आलेलं आहे. हे जॉईंट आहे, इकडून आतून कनेक्शन आलेलं आहे. असे ते कनेक्शन असेच पुढे गेलेले आहे.
हे गबा गप. हब.
तर असं पाहू शकता.
असे झाडे आहेत. चार लाईनला, प्रत्येक चार साईडला, म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चारही साईडला 25 ते 30 झाडांची आहे. दोन झाडाच्या मध्ये साधारणतः 7 ते 8 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. यांना वेळोवेळी खत पाणी पण घातलं जातोय. इकडून एक कनेक्शन पाण्याचं घेतलेलं आहे. हे पहा ग्राउंडवरचे. तर ह्या लाईनचा इकडे लास्ट होतोय झाडाचा. ह्या साईडला साधारणतः 29 ते 30 झाडे आहेत आणि ह्यांना आपण पक्ष्यांचा आवाज ऐकताय तुम्ही. इकडून एक कनेक्शन आलेलं आहे. हे आहे याचं कनेक्शन. तर आत पाहाल तर तिकडून पाणी पडत आहे. तर आता आत जाऊन आपण ते कनेक्शन चालू करणार आहोत. कोणतं कनेक्शन? तर हे.